राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी व त्यांच्या नेतृत्वाची जोरदार पाठराखण केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकटेच राहुल गांधी यांची टिंगल करतात, पण देशातील बहुसंख्य जनता त्यांच्याकडे गांभीर्याने पाहते, असे ते म्हणालेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला बहुमतापेक्षा कमी जागा मिळाल्या तर देशातील समविचारी पक्षांची मोट बांधून आम्ही एक स्थिर सरकार देण्याचा प्रयत्न करू, असेही पवार यावेळी म्हणालेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजपचे विविध नेते सातत्याने राहुल गांधी यांच्यावर टीका करतात. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी एका मुलाखतीत राहुल गांधी यांची बाजू घेतली आहे. राहुल गांधी राजकारणाबाबत गंभीर आहेत. देशातील बहुसंख्य जनता त्यांच्याकडे गांभीर्याने पाहते, ही त्यांची जमेची बाजू आहे. पण केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदीच त्यांची टिंगल करतात, असे पवार म्हणालेत. राहुल गांधी यांचा दृष्टिकोन बदलला आहे. 2019 नंतर त्यांनी काढलेल्या यात्रेला चांगला प्रतिसाद मिळाला. त्यांच्याकडे लगेच नेतृत्व जाईल असे नाही, पण त्यांच्यासोबत मिळून काम करता येऊ शकते. त्यांच्या नेतृत्वाच्या शैलीत काही चांगले बदल झाले आहेत. त्यांचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन गंभीर आहे. ते आपल्या यात्रेत सर्व स्तरातील लोकांना भेटले. त्यातून त्यांचा दृष्टिकोन स्पष्ट होतो, असे शरद पवार म्हणाले. शरद पवार यांनी यावेळी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या जागा गतवेळच्या तुलनेत घटणार असल्याचा दावा केला. गेल्या दोन लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत यंदा भाजपच्या जागा चांगल्याच घटतील. महाराष्ट्रातही घसरण दिसून येईल. 2019च्या लोकसभा निवडणुकीत आम्हाला म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसला महाराष्ट्रात केवळ 5 जागा मिळाल्या होत्या. पण यावेळी या जागा वाढतील. भाजपला बहुमतापेक्षा कमी जागा मिळाल्या तर देशातील समविचारी पक्षांची मोड बांधून देशाला एक स्थिर सरकार देण्याचा प्रयत्न करू, असे देखील शरद पवार यांनी म्हटले.